नमस्कार, मी वर्षा बसमारे. मुंबई आउटलुक मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. विधान परिषदेवरील राज्यपाल नियुक्ती 12 आमदारांच्या नियुक्तीचा गुंता कायम आहे. महाविकास आघाडी सरकारने शिफारस केलेल्या नावांची यादी रद्द करण्याच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या जनहित याचिकेवर सुनावणी होत नसल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या तातडीने सुनावणी घेण्याची विनंती मुंबई उच्च न्यायालयाला केली आहे. न्यायालयाने याचिका दाखल केस सुनावणी 23 ऑगस्टला ठेवली आहे. श्रावण महिन्यातील विविध सण आणि ऑगस्ट महिन्यात आलेल्या सलग सुट्ट्यांमुळे विविध ठिकाणी फिरायला जाण्याचा प्लॅन आखला जातोय. अनेक जण कोकणात जात असतात, त्यामुळे कोकणात जाणाऱ्यांची संख्या अधिक आहे. तसेच या कालावधीत धावणाऱ्या रेल्वे गाड्यांच्या प्रतीक्षा यादीची मर्यादा संपल्याचा मेसेज प्रवाशांना सतत येत आहे. त्यामुळे सलग सुट्ट्यांच्या वेळी कोकणात जाण्यासाठी मध्य आणि कोकण रेल्वेवरून विशेष गाड्या सोडण्यात येणार आहेत. 15 ऑगस्ट आणि 17 ऑगस्ट रोजी मुंबईहून कोकणात विशेष गाड्या सोडल्या जाणार आहेत. अटल सेतूमुळे खाडीतील 60% मासे कमी झाले आहेत. त्यामुळे मासेमारीवर याचा मोठा परिणाम होत असून आमच्या उत्पन्नात घट झाली आहे. त्यामुळे येथील मच्छीमारांचे नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी मरियाई मच्छीमारी सहकारी संस्थेने केली आहे. मरियाई मच्छीमारी सहकारी संस्थेने याबद्दल मुंबई उच्च न्यायालयात याचिका देखील दाखल केली आहे. यावर 28 ऑगस्ट रोजी सुनावणी पार पडणार आहे. आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे. केंद्र सरकारने धोरण बदललं पाहिजे. केंद्र सरकारने त्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. केंद्र सरकारने धोरण बदलण्याची भूमिका घेतली तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ, असं विधान माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी केलंय. मीडियाशी संवाद साधताना शरद पवार यांनी हे विधान केलंय. त्यामुळे केंद्र सरकार यावर आता काय भूमिका घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. ठाण्यात रिंग मेट्रो प्रकल्पाची अंमलबजावणी करण्याची योजना MMRCL ने आखली आहे. ही रिंग मेट्रो कनेक्टिव्हिटी वाढवणारी असून सध्या मेट्रोचा फीडर रूट म्हणून तिचा वापर होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा महत्वाकांक्षी प्रकल्प केंद्र सरकारकडे मंजुरीसाठी पाठवला आहे. ठाणे शहरात आता रिंग मेट्रो प्रकल्प आणण्याची योजना आहे. या प्रकल्पामुळे ठाण्यातल्या ठाण्यात लोकांना फिरता येणार आहे.